स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार. तर इथे आता सकाळी सकाळी उंबरठा लेपन मी करून घेतलं, कारण की उंबरठा लेपन जेवढं सकाळी आपण करू ना तर तेवढा प्रभाव आपल्या म्हणजे घरामध्ये दिसायला लागतो. तर सकाळी सकाळी उंबरठा लेपन झालेला आहे. त्यानंतर बाहेर असा थोडा थोडा पाऊस चालू आहे. तर उंबरठा म्हणजे तेवढा व्यवस्थित वाळला नाही, कारण की आता थंडगार वातावरण असतं, पाऊस चालू असतं, तर त्यामुळे व्यवस्थित तो सुकत नाही. तर मग पूजा पण करून घेतली, वाळायचं एवढं मी वेट नाही केलं. त्यानंतर उंबरठ्याची पूजा झाली. त्यानंतर मग आता इथे जे मेन गेट आहे ते गुरुवारच्या गुरुवार आपल्याला व्यवस्थित क्लीन करायचं आहे. थोडंसं कपड्यावरती गोमूत्र घेऊन आपल्याला व्यवस्थित क्लीन करायचं आहे. त्यानंतर मग आपला मेन जो दरवाजा आहे ना, लाकडी दरवाजा, सेफ्टी डोरला तुम्ही नाही पूजा केली तरी चालेल, पण जे मेन डोर आहे तुमचं सागाचं असेल किंवा मग काही दुसरा लाकडी दरवाजा असेल तर त्या डोअरची आपल्याला व्यवस्थित म्हणजे विधिवत पूजा करायची आहे गुरुवारच्या दिवशी. लाकडी दरवाजा मी व्यवस्थित पुसून घेतला गोमूत्र टाकून. त्यानंतर मग मी थोडंसं त्यावरती छोटंसं स्वस्तिक काढलेलं. मी आर्टिफिशियल जे स्वस्तिक असतात, शुभ लाभ असतात, ते मी त्यावरती लावलेलं आहे. तरीही आपल्याला हळदी कुंकवाने त्यावरती एक स्वस्तिक काढायचं आहे गुरुवारच्या दिवशी आणि त्याला अगरबत्ती वगैरे फिरवायची आहे. त्यानंतर मग दर्शन वगैरे घेऊन त्याला प्रार्थना करायची आहे. तर असं केल्याने आपल्या घरामध्ये म्हणजे सुशोभित आपलं डोअर जर असेल, उंबरठा असेल, तर कोणतीही दैवी शक्ती, कोणतीही दुसरी शक्ती जी असेल त्या शक्तीला आपल्या घरामध्ये म्हणजे यायला कोणीही अडवणार नाही. तर हेच त्यामागचे एक कारण आहे. तर उंबरठा लेपन झालेलं आहे. जे मेन डोर आहे त्याची पण पूजा मी करून घेतलेली. गुरुवारच्या गुरुवारी हे आपल्याला करायचंच आहे. उंबरठा लेपन आपल्याला गुरुवारी, शुक्रवारी आणि मंगळवारी, अमावस्या पौर्णिमा ह्या दिवशी आपल्याला उंबरठा लेपन करायचं आहे. त्यासोबतच मग मेन डोरची पण पूजा करायची आहे. त्यानंतर आता इथे मी देवपूजा करायला घेतली आहे. तर देवपूजा करताना खूप चुका करतात लोकं. तर देवपूजा आपल्याला कशा प्रकारे करायची आहे, बरेचसे लोकं ताटामध्ये एका सर्व देव ठेवतात, त्यानंतर त्यावरती असं पाणी सोडतात. तर आपल्याला म्हणजे हे चुकीचा एक म्हणजे मार्ग आहे देवपूजा करण्याचा. तर तुम्ही देवपूजा कशी करायची आहे, एक आपल्याला तामण घ्यायचं आहे, त्यानंतर त्यावरती अशी एक वाटी किंवा मग प्लेट तुम्ही म्हणजे उलटी आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर एक एक देव त्यावरती ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर छोटासा चौरंग असेल, आजकाल स्टीलचे चौरंग पण भेटतात, स्टँड भेटतात, तर ते पण आपण स्टँड इथे वापरू शकतो. मी कधी कधी स्टँड ठेवत असते, कधी कधी अशी प्लेट ठेवत असते, कधी कधी मग एका हातामध्ये आपल्याला देव घ्यायचा आहे, त्यावरती आपल्याला पाणी सोडायचं आहे. तर ही आहे म्हणजेच देवपूजा करण्याची पद्धत. याने काय होणार, आपल्याला कोणताही दोष, कुठलाही दोष आपल्या घराण्याला लागणार नाही. तर जेव्हा आपण एकाच तांबडामध्ये देव ठेवतो, त्यानंतर त्यावरती भडाभडा असं पाणी टाकतो, तर एकमेकांचं उष्ट पाणी म्हणजे देवांना लागतं ते आणि त्यानेच आपल्या घराला दोष म्हणजे लागायला सुरुवात होते. तर तशी देवपूजा ती पूर्ण होणारच नाही तुमची देवपूजा आधी. तर अशी देवपूजा तुम्ही करायची आहे. तर बऱ्याचशा ताई म्हणजे छान देवपूजा करत असतील तरी मी हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. एखादा व्यक्ती अशी देवपूजा करत असेल चुकीची तर त्याला नक्कीच म्हणजे यातून काही व्हिडिओमधून बघायला मिळणार आणि तो व्यवस्थित देवपूजा करायला लागणार. तर देवपूजा झाल्यानंतर म्हणजे देवांना स्नान घातल्यानंतर प्रत्येक देव आपल्याला पुसून ठेवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी म्हणजे ओलेचे ओले देव देवाऱ्यामध्ये ठेवून देतात, तर आपल्याला व्यवस्थित कोरडे करून त्यानंतर देवाऱ्यामध्ये ठेवायचे आहे, तेव्हाच ती पूजा पूर्ण होईल आणि सागर संगीत होईल. तर एवढंच मला तुम्हाला शेअर करायचं असतं. बऱ्याच ताई ह्या चुका करत असतील देवपूजेमध्ये, तर हा व्हिडिओ पाहून त्या नक्कीच त्या चुका सुधारतील. तर यासाठीच मी तुमच्यासोबत ह्या गोष्टी आहे छोट्या छोट्या त्या शेअर करत असते. आता इथे देवांचं पूर्ण माझं करून झालेलं, त्यांना हळदी कुंकू वगैरे लावलेलं. जे पुरुष देवता आहेत त्यांना चंदन वगैरे मी लावते, ज्या स्त्री देवता आहेत त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. त्यांचे त्यांचे जे शृंगार आहे म्हणजे माळा आहेत त्यांच्या त्यांच्या, तर ते त्यांना मी घालून दिलेलं. त्यानंतर इथे आता मंगल कलश जे पूजन आहे ते मी इथे करत आहे. तर तुम्ही रोजच्या रोजच हे पाणी चेंज करू शकता किंवा मग आठवड्याला म्हणजे शुक्रवारच्या दिवशी पण पाणी चेंज करू शकता. तर मंगल कलश पूजन आता माझं पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर इथे आता स्वामींची पूजा मी मांडत आहे, कारण की आज गुरुवार आहे आणि माझं 11 गुरुवारचं जे व्रत आहे तेच चालू आहे. तर आजचा 5वा गुरुवार आहे. तर मी म्हणजे संपूर्ण पूजा शेअर केलेली नाही, कारण की बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे की आपल्या उजव्या बाजूला आपल्याला शंख ठेवायचा आहे आणि आपल्या डाव्या बाजूला घंटा ठेवायचा आहे. आणि स्वामींच्या डाव्या बाजूला शंख स्वामींच्या आणि स्वामींच्या उजव्या बाजूला आपल्याला घंटा ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला 11 गुरुवारचं जे व्रत आहे त्याची पूजा मांडणी करायची आहे. तर मी फुलं वगैरे स्वामींना वाहून दिले, छान गुलाबाची फुलं होती तर स्वामींना वाहली. त्यानंतर स्वामींना अगरबत्ती वगैरे लावून त्यांची पूजा केली आणि नैवेद्यामध्ये साखर, खडीसाखर ठेवलेली आहे, त्यावरती तुळशीपत्र आपल्याला घालायचं आहे. तर इथे आता माझी सेवा चालू आहे.
द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूत भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांगं रक्तवर्ण पवनेत्र सुहास्यवदन कंठाटोपीत्समाला दंडकमंडलुधर कंट्याकार रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक
भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावधारक, पाहि माम पाहि माम पाहि माम. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आजचा पाचवा गुरुवार होता. पाचव्या गुरुवारची म्हणजे 11 गुरुवारचं जे व्रत आहे ते मी करत आहे बिना उपवास. मी उपवास वगैरे काही पकडत नाही, फक्त पूजा मांडून तशी सेवा करायची असते. म्हणजे 11 गुरुवार जसे असतात ना, तर तसेच 11 गुरुवार मी करून ती सेवा फक्त करणार आहे, फक्त स्वामींसाठी. त्याबद्दल मी स्वामींना काहीही मागितलेलं नाही. तर तुम्ही पण बिना उपवास असे गुरुवार करू शकता. जर तुमच्या मनामध्ये इच्छा असेल की आपण 11 गुरुवार हे व्रत म्हणजे करायची इच्छा असेल तुमची, पण तुमच्याच्याने उपवास वगैरे काही होत नसेल, तर तुम्ही फक्त पूजा मांडायची आहे. जशी 11 गुरुवारची पूजा असते तशाच प्रकारे आपल्याला 11 गुरुवारची पूजा आहे ती मांडायची आहे. त्यानंतर सेवेमध्ये आपल्याला 11 माळ जप करायचा आहे. त्यानंतर 11 वेळा तारक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि त्यासोबतच दिवसभर आपलं अखंड नामस्मरण आपल्याला करायचं आहे. जेव्हा आठवण आली तेव्हा आपण स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर मग सेवेमध्ये जे सारामृत आहे तर पूर्ण म्हणजे संपूर्ण एक आपल्याला पारायण करायचं आहे. तर हेच आहे 11 गुरुवारची सेवा. तर भरपूर वेळा मी तुमच्यासोबत ती शेअर पण केलेली आहे. तर अशा प्रकारे आजचा पाचवा गुरुवार संपूर्ण झालेला आहे. आज केंद्रामध्ये वगैरे मी जाणार नाही, कारण की बाहेर पाऊस चालू आहे. तर खूप पाऊस चालू आहे, दिवसभर पाऊस चालू आहे. म्हणजे जास्त धो धो पाऊस नाही आहे, पण थोडा थोडा पाऊस सुरू आहे, तर त्याच्यामुळे केंद्रामध्ये जाणार नाही आहे. अशा प्रकारे आजची पाचव्या गुरुवारची सेवा आहे. परत गुरुवारच्या दिवशी मी काय काय करते ते पण संपूर्ण तुमच्यासोबत मी शेअर करते. तर व्हिडिओ संपवण्याआधी मी थोडं तुमच्याशी बोलणार आहे, कारण की ना एका ताईंचा काल मेसेज आलेला की म्हणजे त्यांना ग्रुपमध्ये ॲड व्हायचं होतं. तर त्यांनी म्हटलं ताई रागावू नका, मी तुमचा नंबर यूट्यूबवरून घेतला आहे, प्लीज रागावू नका, मला ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आहे तर मी कशाला रागावू, मी स्वतः तिथे नंबर दिलेला आहे जेणेकरून तुम्ही इझिली माझ्या मोबाईलवरती म्हणजे व्हॉट्सअप करू शकता. त्यानंतर मी तुम्हाला लिंक पाठवेल, तुम्हाला कोणताही त्रास त्यामध्ये म्हणजे होणार नाही, म्हणून माझा नंबर मी तिथे दिलेला आहे. तर रागवायचं काही कारण नाही, तुम्ही बिनधास्तपणे मला मेसेज करू शकता, कॉल करू शकता, कॉलवरती तुम्ही मला बोलू शकता. तुम्हाला सेवा भेटल्यानंतर तुम्ही मला जी सेवा मिळाली आहे ती मला तुम्ही सांगा आणि तुम्हाला जर समजली नसेल तर ती माझ्याकडून तुम्ही समजावून घेऊ शकता. यात रागावण्याचं काही कारण नाही. ही एक स्वामी सेवा आहे, ती मी स्वतःच्या मनाने करत आहे. मी दादांना तसं विचारून घेतलेलं आहे की मी ग्रुपबद्दल माहिती माझ्या यूट्यूबवरती देत जाऊ का, कारण की बऱ्याचशा ताई आहेत त्यांना खूप अडचणी आहेत, तर त्यांना दादापर्यंत पोहोचणं शक्य नसतं. तर बऱ्याच ताई मला बोलत असतात की ताई भरपूर वर्ष झाले आम्हाला दादांच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे आणि तुमचा व्हिडिओ आम्हाला दिसला, त्यानंतर आमची जी इच्छा आहे 5 ते 6 वर्ष झाले आम्हाला ॲड व्हायचं होतं, ते तुमच्याकडून आम्ही पूर्ण करून घेतलेले आहे. तर तुम्हाला घाबरायचं पण कोणतंही कारण नाही, तुम्ही बिनधास्तपणे मला कॉलवर बोलू शकता, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या पूर्ण मला सांगू शकता. तर बऱ्याच ताई अर्धवटच अडचणी सांगतात आणि त्यावरती सेवा घेतात. सेवा केल्यानंतर त्यांना कोणताही फरक जाणवत नाही, थोडाफार फरक जाणवतो. त्यानंतर त्यांचे परत प्रश्न असतात की ताई आम्ही सेवा केली, इतकी मनापासून सेवा केली, पण आम्हाला अर्धवटच फरक पडलेला आहे. तर तुम्ही तुमच्या ज्या काही अडचणी आहेत ना त्या खुलून तुम्ही दादांना सांगा किंवा मग तुम्ही मला पण सांगू शकता. तुम्हाला जर दादांना सांगायचं नसेल ना, म्हणजे योगेश दादांना किंवा मग यशवंत दादांना, तुम्हाला जर घरातल्या ज्या अडचणी असतात म्हणजे पर्सनल काही अडचणी असतात घरातल्या, तर त्या तुम्हाला त्यांना सांगायच्या नसतील तर त्या तुम्ही मला सांगा, मी योगेश दादांना ती अडचण पाठवून तुम्हाला सेवा घेऊन देईल. तर बऱ्याच ताई असतात की खुलून बोलत नाही आणि अर्धवट अडचणीवर सेवा घेतात. त्यानंतर मग काय होतं, तुमच्याच अडचणी आहेत त्यावरती तुम्हाला म्हणजे कोणताही अनुभव येत नाही, परत तुम्ही दोष कोणाला देता, दादांना देता किंवा मग स्वामींना देता. तर हे किती बरोबर आहे. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या खुलून तुम्ही बोला, मनापासून तुम्ही मला सांगू शकता किंवा मग दादांना पण सांगू शकता. दादांना का घाबरायचं, ते पण एक व्यक्तीच आहे, ते तुम्हाला सेवा देणार आहेत, त्यांना माहिती पाहिजे की तुम्हाला काय काय अडचणी आहेत. अर्धवट अडचणी जर तुम्ही त्यांना सांगितल्या तर अर्धवटच तुम्हाला सेवा म्हणजे सेवा तुम्ही घेणार, त्यानंतर मग अर्धवटच तुम्हाला फरक पडेल. तर त्यापेक्षा डबल आपल्याला परत मेहनत करावी लागेल त्या सेवेसाठी. तर आधीच तुम्ही पूर्णपणे अडचणी त्यांना सांगायच्या आहेत. ज्यांना ज्यांना दादांच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे, वरती मी नंबर दिलेला आहे, बिनधास्तपणे मेसेज करा, कॉल करा, काहीही करा, तर मी तुम्हाला ग्रुपची लिंक पाठवेल. त्यानंतर तुम्ही ग्रुपमध्ये ॲड झाल्यानंतर ग्रुप ॲडमिनला तुम्ही मेसेज टाकायचा आहे पर्सनल, त्यानंतर ते सेवा देतात. तर आजचा छोटासा व्हिडिओ, पूजेचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.